अरे कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, उशीर झाला तर धनी मुजोरी, उशीर झाला तर धनी मुजोरी.
चलो, फायनली आपण पोहोचलो आहे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये. इथेच तो कार्यक्रम होत आहे. हे बघा, श्री Saurabh Jadhav, योगीराज बागुल आणि आजची डेट. ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे त्यांची साईन आपल्याला यावर मिळाली आहे. हे नमस्ते guys, good afternoon, welcome to the new episode. तर सध्या आपण आलो आहे अंधेरी वेस्टला अ, रमेश नगरमध्ये, जिथे एक सेशन होणार आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती अ, हा सेशन हँडल करणार आहेत आणि तिथे बऱ्याचशा गोष्टी अंधश्रद्धेच्या रिलेटेड आपल्याला सांगणार आहेत. जाऊयात आपण. त्यानंतर आपल्याला जायचं आहे दादर वेस्टला. समोर कुत्रे आहेत, चावले नाही पाहिजे. दादर वेस्टला बरेचसे अ, लेखक तिकडे जमा होणार आहेत आणि पुस्तक प्रकाशनचा सोहळा जो आहे तो तिकडे ठेवण्यात आला आहे. सध्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा आपण कार्यक्रम मेन अटेंड करणार आहोत आणि बघूयात की कशा प्रकारे त्या गोष्टी सांगतायत आणि लोकांमध्ये अवेअरनेस पसरवतायत. हे गार्डन बघा किती सुंदर दिसतंय, एकदम शांतता आहे इकडे.
जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, उशीर झाला तर धनी मुजोरी, उशीर झाला तर धनी मुजोरी, गरीबाची आपली सदा शिदोरी.
गुलामी आहे, काय करायचं? गुलामी ठेवायची का सोडायची? सोडायची. रखना या छोड़ देना है? छोड़ना पड़ेगा ना. म्हणून काय करते?
गुलामी बेड्या मी तोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते. अरे गुलामी बेड्या मी तोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते.
तो ऐसे ही आज का विषय हमारी जिंदगी से, महिला करके खास करके हमारी जिंदगी से ना, अभी हमने पढ़ा कि पोथी लिख के महिलाओं को उस कानून में, पोथी के कानून में है ना, देश के नहीं, संविधान के नहीं, तो पोथी के कानून में डाला गया. कहा महिलाओं ने उपवास करना चाहिए, महिलाओं ने पूजा करनी चाहिए, महिलाओं ने ये करना चाहिए, तो सिर्फ महिलाएं क्यों, है ना? तो आज महत्वपूर्ण विषय है कि अंधश्रद्धा निर्मूलन समिति के जो लोग हैं वो हमारे पास आए हुए हैं. ये हमारे साथ कुछ बात करेंगे और हम देखेंगे कि क्या क्या चीजें हैं जो हमारे आंखों के सामने होती है, लेकिन हमको लगता है ये जादू है, ये इंसानों में बहुत शक्ति है, ये तो हमारा भविष्य बताते हैं, ये सब कुछ कर सकते हैं, ऐसा हमें लगता है ना. तो वो चीजें टटोलने के लिए हम यहाँ पे इकट्ठा आए.
सुरभी ताईंच्या अंगात दैवी शक्ती आहे म्हणून दिवा पेटला. पाण्याने आग लागते का विझते? हा, देवी आली तर पेटते. बघा, आपली आता मतं बदली होतात.
आताच देवी येऊन गेली ना.
अशी आली असती ना तर मग आपल्याला घरी जेवणाचा महत्वाचा गॅस पाणी ओतून आपण जेवण शिजवलं असतं, बरोबर आहे ना? कशाला महागाईचा गॅस घ्या, पाणी आपल्याला कमी पैशात मिळते गॅसपेक्षा. तर हा दिवा, पाण्याचा दिवा कसा पेटला?
हम नवरात्रि की बात कर रहे थे और मैं ये बता रही थी कि शायद हम देख के एक दूसरे का ये चेंज करते हैं कि ये कर रही है ना, मुझे भी करना चाहिए, या अम, कुछ हमें डर होता है कि ये ये नहीं किया तो पता नहीं देवी क्या कर देगी हमें, या तो हम बहुत आसानी से बोल सकते हैं कि ये हमारी श्रद्धा है और हमें हमारी श्रद्धा रखने का पूरा हक है, तो हम करेंगे ये सब, बराबर। कोई कहेगा हमारी खुशी है इसमें, खुशी है बेशक करिए, पर हमें एक बात जानना बहुत ज़रूरी है कि श्रद्धा और अंधश्रद्धा इसमें बहुत हल्का सा फर्क होता है।
तो आम्ही निघालो आता बाहेर आणि हा जो कार्यक्रम ठेवला गेला होता अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे, हा खास महिलांसाठी होता, म्हणून तुम्हाला अ, सगळ्या महिला दिसल्या असतील तिथे. आम्ही डॉक्युमेंटरी जी शूट केली होती अ, तसंच काहीसं प्रात्यक्षिक ते इथे दाखवत आहेत. आणि एक मेन गोष्ट होती की पाण्याने त्यांनी दिवा पेटवून दाखवला, तो कसा अ, तुम्ही सांगा मला. आता आपण जातोय दादरला, तिथे अ, पुस्तकाचं एक प्रकाशन होणार आहे. सध्या संध्याकाळचे साडेचार होत आहेत. चला, आपण उतरलोय दादर स्टेशनवरती, आता आपण लोकेशनवरती जातोय. तर फायनली आपण पोहोचलोय मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये. इथेच तो कार्यक्रम होत आहे. आता आपण कॉफी पितोय. सगळेजण हळूहळू जमतायत. समोर तुम्हाला जे लोक दिसत आहेत, ह्यातले बरेच लोक लेखक आहेत, लेखिका आहेत आणि कवी सुद्धा आहेत.
पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम ज्या महामानवाने आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये विचारांची पेरणी केली आणि आपलं जीवन समृद्ध केलं, आश्वासक केलं, असे सर्व महामानव या सर्वांना प्रथम अभिवादन करते. सुप्रसिद्ध लेखक योगीराज बागुल यांच्या तीन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे.
तर योगीराज बागुल हे सुप्रसिद्ध लेखक आहेत आणि त्यांचे मी तीन पुस्तकं घेतले आहेत आणि आपल्याला यावरती त्यांनी साईन सुद्धा करून दिली आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, श्री Saurabh Jadhav, योगीराज बागुल आणि आजची डेट. सो हे खूप भारी आहे. ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे त्यांची साईन आपल्याला यावर मिळाली आहे. चला, सध्या रात्रीचे सव्वा नऊ होत आहेत आणि आता आम्ही लोक निघालो आहे. आपल्याला जायचं आहे जोगेश्वरीला, तिथून सागर आपल्याला भेटणार आहे. चलो, आपण उतरलो जोगेश्वरी स्टेशनवरती. आता सागर येतोय. अं, आपल्याला बुक्स ठेवायला पिशवी पण पाहिजे आहे, सो तो ते घेऊन येतोय. आणि या शिड्या चढायच्या आपल्याला एवढ्या. इथे बघा, हे आहे स्टेशन पूर्ण. ही वेस्ट साईड आहे, ईस्ट त्या साईडला. आपण ह्या ट्रेनने आलोय गोरेगाव साईडच्या. सागर आपल्याला भेटलाय. मग कधी जाणार आहे लातूरला?
घराचं पेंटिंग चालू आहे, म्हणजे काय कलर देणं चालू आहे, त्याच्यानंतर जाणार.
आज त्याचा जायचा प्लॅन होता पण तो कॅन्सल झाला आहे, कारण की त्याच्या घराचं कलर देण्याचं काम सुरू आहे. तुमच्यासाठी खूप खास येणार आहे आता, ते मी सांगणार नाही आहे सध्या, पण काहीतरी येणार आहे. सो त्यासाठी राहावं नक्कीच रेडी. पण उद्या काहीतरी बाहेर जाणार आहोत, तिथून मग अजून बाहेर जाणार आहोत.
मजा येणार आहे. चला थोडंसं आम्ही बसतो, अं, बोलतो वगैरे आणि मग आपण निघूयात. चलो गाईस, बाय बाय. तर मित्रांनो, काल रात्री यायला मला खूप लेट झाला, अकरा साडे अकरा झाले. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.